श्रीरामपूर शहर पोलिसांची दमदार कारवाई. एन बी डब्ल्यू वॉरंटमधील चार आरोपी कोम्बिंग ऑपरेशन करून ताब्यात. दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी बेलापूर दुरुक्षेत्र येथे पहाटे साडेपाच ते साडेसात वाजेच्या दरम्यान कोम्बिंग ऑपरेशन राबवून एन बी डब्ल्यू वॉरंटमधील एक सूरज मायकल रणवरे, दोन मयूर प्रकाश खरात, तीन विजय अशोक पवार आणि चार सागर गोकुळ बर्डे यांना ताब्यात घेण्यात आलं. अशा भर पहाटे केलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमुळे श्रीरामपूर एन बी डब्ल्यू वॉरंटमधील फरार असलेल्या आरोपींचे आता धाबे दणाणले आहेत. सदर कोम्बिंग ऑपरेशन पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस हवालदार दादा लोंढे, पोलीस अंमलदार अमोल गायकवाड, सचिन काकडे, इंदू नंदू लोखंडे, भरत तमनर, महिला पोलीस नाईक गलांडे अशांनी भर पहाटे रवाना होऊन एन बी डब्ल्यू वॉरंटमधील चार आरोपींना ताब्यात घेतलं. सदर कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराव शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे करण्यात आलेली आहे.